नमस्कार, मी सावित्री आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण एका नव्या विषयावर बोलणार आहोत, जो एक खूप सामान्य विषय आहे पण खूप त्रासदायक आपल्यासाठी आहे. तर तो विषय म्हणजे तोंड येणं. तोंड आल्यामुळे आपल्याला 2-3 दिवस कंटिन्यू बोलता येत नाही, काही खाता येत नाही. तर आज आपण बघूया त्याचे कशामुळं तोंड येतं आणि त्याच्यावर उपाय काय केले पाहिजेत, डॉक्टरांचा सल्ला कधी घेतला पाहिजे, हे आज आपण या व्हिडिओत बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर तोंड कशामुळे येतं? तर आपल्या शरीरामध्ये जर व्हिटॅमिन B12, folic acid आणि लोहाची कमतरता असेल तर आपल्याला तोंड येण्याची जास्त शक्यता असते. तसेच दुसरं कारण म्हणजे हार्मोनल चेंजेस. आपल्या बॉडीमध्ये जे हार्मोनल चेंजेस होत असतात, सहसा स्त्रियांमध्ये जेव्हा मेन्स्ट्रुअल सायकल चालू व्हायच्या आधी 2-3 दिवस तोंड येण्याची शक्यता असते, कारण हार्मोनल चेंजेस मोठ्या प्रमाणात होत असतात. तसेच स्ट्रेस, जर तुमचे स्ट्रेस लेवल जास्त असेल तर आपल्या बॉडीमध्ये स्ट्रेस जेव्हा क्रिएट होतो तेव्हा कार्टिसोल नावाचं हार्मोन सिक्रेट होत असतं, ज्याच्यामुळं रोगप्रतिकारक शक्ती कमी होते आणि त्याच्यामुळं तोंड येतं आपल्याला. म्हणजे जास्त ॲसिडिक किंवा मसालेदार पदार्थ खाणे. तर त्याच्यावर आता आपण उपाय पाहू. पहिला उपाय म्हणजे तुळशीची पाने चावून खाणे. तुळशीच्या पानांमध्ये अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटीफंगल, अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असल्यामुळे आपलं जे तोंड आलेलं असतं त्याच्यावर काम करण्यासाठी तुळस खूप चांगली काम करते. त्यामुळे तुळशीची पानं 2-3 चावून खावावीत. दुसरा उपाय म्हणजे कोरफड, त्या जागी कोरफड लावावी. कोरफडमध्ये कुलिंग इफेक्ट असतो, त्याच्यामुळं आपल्याला आराम मिळतो. तिसरा उपाय म्हणजे तांदळाचं पाणी, कोमट पाणी घ्यायचं आणि त्यांना तोंड धुवायचं. चौथा उपाय म्हणजे ऑइल पुलिंग. आपण नारळाचं तेल किंवा तिळाचं तेल घेऊन ऑइल पुलिंग करू शकतो. पाचवा उपाय म्हणजे मध आणि केशर घालून थोडंसं तिथं ॲप्लाय केल्यानंतरही आपल्याला आराम मिळतो. हे जे आपण 5 उपाय बघितलेत, हे उपाय करूनही तुम्हाला जर आराम नाही मिळाला तर किंवा जास्तच त्रास व्हायला लागला तर नक्की तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता. किंवा जर तुम्हाला वारंवार तोंड येत असेल तर काहीतरी तिथं प्रॉब्लेम असण्याची शक्यता असू शकते, त्यामुळे तेव्हा अशा वेळी तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही यापूर्वी कोणता ह्याच्यातला उपाय केलेला आहे हे पण कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.